ए बाळा, ए बाळा, कुरगोळ हसदाव बाई कडे ನೀರರೆ ಕುಡಸ. ಯಾರ್ಯಾರು ನೋಡ್ಲಿ, ಮನೆ ಅಂದ್ ಮಾಡುದು ಇದು ನೋಡುದು ಬರ್ತೀಯಾ? ए बाळा, यार ಮಾಡ್ಲಿ ಆ ಹುಡುಗಗ? ರೀ ऐकली का? काय करायचं बा पोराचं? एखाद्या वैदूला तर दाखवूया का म्हणते मी.
सोड की का ते वैदू, गाव उंडारून खुळं लागलंय बघ की त्याला. एकदा का कामाला जुंपला ना की वाटेवर येतो बघतो.
हवा हिंग्याक ಮಾಡ್ತೀರಿ? माझा बाळा काम करतय किंवा
हे असलं खुळं करतय की ते. हे बघ सत्यवा, तुझी माय माया बिघडवील बघ पोराला. मोठा भैरू मेंढरं चारतय, कापडे विणतय. धाकला भीमाप्पा लोकर विणतय, घोंगडी विणतय. पण या मधव्याला काही लाज ना शरम.
असं काय करतय व? माझा बाळा जरा डोक्यानं कमी आहे.
मग त्यासनी शहाणा करायला नको. हे काय नाही, आजच्यालाच त्याला कामाला लावतो बघ की त्या चंदू शेटकडं.
म्हणजे अक्कोळला?
मग त्याला काय झालं आता? काय लहान आहे का ग तो? जगाचा समदा अनुभव पाहिजे बघ त्याला. कष्ट करून खायची सवय पाहिजे बघ की त्याला, नाही तर मोहरं खूप जड जाईल बघ.
अक्कोळला माझा बाळा एकटं कसं राहील व? त्याला तर खाण्यापिण्याची बी सुद्धा नसतंय.
सत्यवा, चंदू शेठ आणि शेठाणी लई मायाची आहेत बघ. ते बाळाकडं लई मायेनं बघ तिला. बाळाचं भलं व्हावं म्हणून तू आता मन घट्ट कर. माया पांघरशीला तर आयुष्यभर पोर खुळं राहील बघ. चालेल का तुला?
न्या त्याला, माझा बाळा शहाणा होऊ दे. न्या त्याला.
राम राम चंदू शेठ.
आता कसं समजावून सांगायचं याला? अरे तू म्हणतोस ते समजा खरं आहे रे मायप्पा, मला सुद्धा गडी पाहिजेच की रे. नाही पण मला काय वाटलं, तुझा तो थोरलं पोरग भैरू त्याला बरोबर आणला असशील.
तर वो ते आधीच खुळ, कुठं काय करून बसलं तर काय करायचं वो?
होय की खरं?
चंदूशेठ गावाकडे राहून मंदावलाय की हो पोर. म्हणलं इथं कामाला राहिलं की शान बनील गाणिक. तो नाही म्हणू नका, उपकार होतील हो तुमच्या आमच्यावर. माझ्या बाळासाठी एवढं कराच की हो तुम्ही.
अरे होय, पर हाय कुठं तुझा बाळ्या म्हणतो मी.
इथंच होतं की हुच्च लेकाचं गेलं कुठं?
हे असं शेणामातीत लोळायचं नाही. 33 कोटी देव राहतात तुझ्या अंगात. त्या देवांना काय वाटेल? घे आधी खाऊन घे. देवांना उपाशी ठेवतीस का? नंतर ना न्हायला घालेल तुला.
बाळू, हे बाळू, अरे.
गाय खायला लागले की हो.
होय की खरं मायप्पा? अरे 4 दिवस गाय काय बी खात नव्हती, पित नव्हती, अरे राहतीये का जाते अशी चिंता पडली होती बघ की रे.
अहो या पोराच्या हातनं खाल्लं की हो गायीने.
होय की खरं मायप्पा? अरे राहू दे पोराला इथंच. अरे गुणाचं पोर आहे, चिंता करू नकोस की रे.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हा बाळू, तुझा हात लागलं आणि पाय दुखायचं थांबलं रे बाबा. आ वा शाबास की रे.